नमस्कार, नर्मदे हर. आज आमचा दुसरा मुक्काम होता काल रात्रीचा. महानंदा आश्रम, ग्राम रावेर. तुम्ही पाहू शकता वातावरण आजूबाजूचं. आमचा ह्या आश्रमात मुक्काम होता. तर इथे तुम्ही पाहू शकता, इथं आमची राहण्याची सोय होते. आजूबाजूचा परिसर पहा, निसर्ग पहा. इथे मागे आहे नर्मदा मैयाचं मंदिर. महानंदा आश्रम, ग्राम रावेर, परिक्रमावासियों के लिए चाय नाश्ता निशुल्क सेवा. हे पाहू शकता. तुमची महाराजांशी पण भेट घालून देते तुम्हाला. आधी मी बाकीचा सर्व परिसर दाखवते. ही इथे आहे तुमची झोपण्याची सोय पूर्ण. नर्मदे हर. हां, इथे तुमची झोपण्याची सोय आहे पूर्ण, गादी वगैरे सर्व. इथून झालं की इथे तुम्ही कपडे वगैरे धुवू शकता तुमचं पूर्ण. इकडे दोन टॉयलेट आहेत, एक बाथरूम आहे, इकडे आंघोळ करू शकता. गिझर आहे, गरम पाण्याने आंघोळ करू शकता. ही आमची मैया, नंदा मैया. नर्मदे हर. हां, तिचं पण कपडे धुवायचंच काम चालू आहे. सगळ्यांचीच धुती. हां, तुम्ही एवढं क्लीन आणि एवढी स्वच्छता ना कुठेच पाहायला भेटणार नाही. मेन म्हणजे इकडचं वैशिष्ट्य सांगते, इकडे एकही हॉटेल नाही, काही नाही. रामाचं कामाचं प्रत्येकाचं रुटीन आहे. सकाळी लवकर उठायचं, शेतात जायचं. एवढं छान निसर्गरम्य वातावरणात राहतात ना हे सर्व, म्हणजे अद्भुत. आपण विचारही करू शकत नाही ह्या गोष्टीचा. मी तुम्हाला महाराजांची पण भेट घालून देते. ते मराठीच आहेत, मुंबईचे आहेत, जॉब करत होते ते. त्यांनी 2022मध्ये परिक्रमा केली. तुम्हाला काय म्हणतात सर्व?
अशोक म्हात्रे.
अशोक महाराज.
महाराज. मुंबई का महाराज.
हां, नमस्कार. तर हे आहेत आपले अशोक म्हात्रे महाराज. त्यांना सगळे महाराज बोलतात. हे त्यांचं घर आहे, तुम्ही पाहू शकता. सर्व एकटे हँडल करतात. आपली कोणती घरची गृहिणी पण एवढं क्लीन ठेवणार नाही तेवढं हे सर्व क्लीन ठेवतात. त्यांचा तुम्ही पूर्ण बेड पहा, टेबल पहा, पाहू शकता तुम्ही. इकडे किचन आहे. ते स्वतः आम्हाला सर्व चहा नाश्ता एवढं अप्रतिम बनवतात ना, तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. आत्ता तर मला खूप छान कॉफी बनवून दिली त्यांनी. मी तर इकडे त्यांचा बेडरूम आहे, पहा तुम्ही किती क्लीन, सर्व व्यवस्थित त्यांच्या वस्तू वगैरे तुम्ही पाहू शकता त्यांनी कशा ठेवल्या आहेत. हा त्यांचा बेडरूम आहे. आता आपण त्यांच्याशी थोडं बोलूयात.
या महाराज, नाही तर थांबा तिथे. नर्मदे हर.
नर्मदे हर मैया.
महाराज, तुमच्याविषयी आम्हाला थोडी माहिती द्या, तुमच्याविषयी. हां.
मी 2 वर्षापूर्वी परिक्रमा पूर्ण केली. त्यानंतर परिक्रमा केल्यानंतर मी पुन्हा घरी काय म्हणजे अनइझी व्हायला लागलं, म्हणून मी पुन्हा इकडे या आश्रमात रावेरखेडीला आलो. तिथे 1.5 वर्ष सेवा दिली. मैयाची कृपा झाली. मैयाच्या कृपेने आश्रम बांधला गेला. मैयाच्या कृपेने मंदिर बांधलं. आता सेवा चालली आहे. सेवा हाच आपला उद्देश आहे.
ते जॉब करत होते मुंबईमध्ये, सर्व सोडून ते इथे रावेरमध्ये राहायला आलेले आहेत. म्हणजे त्यांच्यावरती नर्मदा मैयांनी किती कृपा केली असेल की त्यांना एवढी सेवा करणं सोपं नाही महाराज, की रोज एवढं सेवा करणं, चहा देणं.
हे मैयाच्या कृपेनेच होतं ते सगळं.
मैयाची कृपा.
मैयाची कृपा असल्याशिवाय काही नाही आहे.
हो. आम्ही सांगतो तुम्हाला की आम्ही जेव्हापासून आलो, आल्या आल्या आम्ही फ्रेश झालो, त्यांनी लगेच चहा आणला. चहा झालं की पलीकडे बाजीराव पेशवे आश्रम आहे, त्यांची समाधी आहे तिकडे नदीच्या तिकडे. सो आम्ही तिकडे पण जाणार आहोत. तिकडे जेवणाची सोय होती. एवढे प्रेमळ स्वभावाचे लोक आहेत ना इथे, अशी लोक तुम्हाला कुठेही पाहायला भेटणार नाहीत. महाराजांचा स्वभाव तर आम्ही काल त्यांच्यावर खूप गप्पा मारल्या, एकदम घरच्यासारखं वातावरण तयार झालं. आज आम्ही मुद्दामून लेट निघलो कारण आम्हाला महाराजांच्या सहवासात राहायचं होतं. खरंच महाराज, खूप खूप धन्यवाद.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. तुम्ही आजूबाजूचं वातावरण पाहू शकता. त्यांनी पूर्ण झाड वगैरे त्यांनी एवढे छान ठेवलं आहे ना, निसर्गाशिवाय काहीच नाही आहे माणसाच्या जीवनामध्ये. हे पहा, इथे झोपायची सोय आहे सर्व. रात्री सर्वांना मसाज चेअर पण दिली होती, सर्वांना मसाज दिली त्यांनी. सर्व मैया सर्व थकल्या होत्या जास्त चलून. इकडे बाथरूम आहे, त्यात गिझर पण आहे. तुम्ही गरम पाण्याने मस्त आंघोळ करू शकता. इथे कपडे वगैरे धुवू शकता तुम्ही इथे टाकीच्या तिथे. तिकडे 2 टॉयलेट आहेत.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम राम, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण
हरे हसा म्हणा जोरात, वर हात घ्या, वर हात घ्या.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
एक मिनिट, आपकी तरफ ही आ रही हूँ मैं.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
एक मिनिट, मोबाईल. नर्मदे हर.
नर्मदे नर्मदे.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
आप जो देख रहे हो ना, ये सब इनकी वजह से जो पदयात्री है, नर्मदा परिक्रमा कर रहे हैं, मैं इधर बोल रही हूँ. हाँ, तो इनकी वजह से हम कर पा रहे हैं, क्योंकि ये जो सेवा करते हैं ना, ये कोई नहीं कर पाएगा.
कमल भाई.
हाँ, ये देखो कैसे, देखो कैसे रोटियां बना रही है.
सेवकराम जी.
ये देखो.
अपने सीनियर नाना भाई.
नर्मदे हर.
बघा.